आज आपण पाहणार आहोत भरलेल्या शिमला मिरची भाजी. सगळ्यांची बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. आज तुम्हाला मी माझ्या पद्धतीने ही रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला एकदम सोपी आणि खायला खूप टेस्टी. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, इथं मी आहे ना पावशेर शिमला मिर्च घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. तर बघा, ह्याला स्टेप खूप कमी आहेत बनवायला आणि भाजी पण खूप चटकन होते. तर बघा, प्रथम काय करायचं आहे आपल्याला, याची देठं काढून घ्यायची आहेत. याची देठं काढून घेतली की आतली जी बी असतं का नाही ते सगळं बी आपल्याला काढून टाकायचं आहे. आपल्याला मिरची ह्या देठाच्या बाजूनीच रिकामी करायची आहे थोडीशी, म्हणजे आपल्याला व्यवस्थित सगळं बी काढता येतं आणि आपला मसालासुद्धा व्यवस्थित छान बसतो. तर आपण अशा प्रकारे सगळ्या मिरची देठं काढून त्यातल्या बिया इथे काढून घेऊया. सगळ्या मिरच्या अशा स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. हे बघा, मी आता सगळ्या मिरच्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, त्याच्यात एकही बी उरलेली नाहीये. आणि आपल्याला लक्षात ठेवा, बी ह्याच्यात आतली काढताना हे वरच्या साईडने देठाच्या बाजूने कट करायचं आहे, खालच्या बाजूने बिलकुल कट करायचं नाही, नाहीतर मसाला सगळा बाहेर निघल. तुम्हाला वाटेल की भरली मिरची करायची म्हणजे आपण वांग्यासारखे चार फाकड्या करूया, पण तसं करायचं नाही, तसा मसाला अजिबात मिरचीत राहत नसतो. तर बघा, आता मसाल्यासाठी इथं मी पाववाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय आणि जो हा मी मसाला बारीक केलता ना, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, ते मी याच्यावर घालून घेते. आता ती मी अर्धी वाटी घातलेला आहे. त्याच्यानंतर इथं 1 ते 1.5 चमचा मी इथं धना पावडर घातलेली आहे आणि लाल काश्मीरी मिर्च पावडर मी इथं 1 चमचा घातलेली आहे. ती फक्त आपल्याला कलरसाठी घातलेली आहे. तिखटपणासाठी इथं मी घरगुती कांदा मसाला वापरला 1 चमचा. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही अजून वापरू शकता कमी जास्त. त्याच्यानंतर मी 1 चमचा छोटा मीठ घातले, अर्धा चमचा मी इथं हळद घातली, त्याच्यावर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घातली. हा मसाला सगळा आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा, मिक्स करताना काय होतं, कोणी कोणी तेल घालून मिक्स करतं, पण तेल घालून मिक्स केला ना मसाला, तो कोरडा राहतो, मसाला असा सुट्टा सुट्टा होतो. आणि आपण जर थोडा पाण्याचा वापर केला ना त्याच्यात, तर मसाला आतमध्ये एकदम फिट बसतो मिरचीत आणि बाहेर बिलकुल निघत नाही. आणि मग भाजी खाताना आहे ना आपल्याला भाजीसुद्धा चविष्ट लागते, मसाला पण त्यातला खायला भेटतो. आणि महत्त्वाची गोष्ट, भाजी शिजताना याच्यातला मसाला बिलकुलसुद्धा बाहेर निघत नाही. बघा, एक नंबर भाजी होती. तर आता आपण ना ह्या सगळ्या शिमला मिरच्या आता अशा भरून घेऊया. बघा, ह्या साईडने आपण सगळा मसाला भरलेला आहे. मसाला छान दाबून भरायचा. सगळा मसाला आता आपण हा मिरच्यातनं भरून घेऊया.
ही भाजी आहे ना बनवायला एकदम सोपी आहे. ह्याच्यात जास्त काही स्टेप पण नाही आहेत. आणि फोडणीचं म्हणतात तर फोडणीसाठी जास्त काही तामझाम करावं लागत नाही आपल्याला. आपली नेहमीची साधी फोडणी, पण भाजी एकदम चविष्ट आणि एक नंबर. तर बघा आता या सगळ्या मिरच्या मी भरून घेऊन आहेत ना अशा साईडला ठेवलेल्या आहेत. आपण मिरच्या भरल्या का नाही की त्यातला थोडा मसाला राहतो, त्याचा आपण नंतर वापर करतोच फोडणी घालताना. तर आता बघा हा मसाला इथं एवढा उरलेला आहे माझा. तर आता याचा फोडणीत आपण वापर करणार आहोत. तर बघा इथं कढईत आहे ना मी 2 पळी तेल घेतले. तेल गरम झालं की त्याच्यात आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडून द्यायची. इथं मी छोटी देशी मोहरी घातली, त्याचा सुगंध पण छान येतो आणि चव पण छान असते. मोहरी तडतडली की त्याच्यात थोडे आपण जिरे घालून घ्यायचे. जिरे आधी घालायचे नाहीत, जळून जातात. त्याच्यानंतर इथं मी थोडा हिंग घातलाय आणि थोडा कढीपत्ता घातलाय. हिंगामुळे फोडणी छान बसती, चव पण छान लागते, सुगंध पण छान येतो. आणि नंतर तो राहिलेला मसाला होता ना आपण मिरचीत भरल्यानंतर तो सगळा ह्याच्यात घालून घ्यायचा आणि तेलात आहे ना छान परतून घ्यायचा मसाला, म्हणजे भाजी खूप चवदार होते. त्याच्यानंतर ह्या शिमला मिर्च सगळ्या ह्याच्यात घालून घ्यायच्या आणि मस्तपैकी हलवून घ्यायच्या. तुम्ही टेन्शन घेऊ नका की ह्याच्यातला मसाला बाहेर निघेल हलवताना, असं काही होणार नाहीये. तुम्ही बिनधास्तपणे मिरची चांगली तेला मिठात हलवून घ्या. आणि मी सांगितलं ना तुम्हाला त्याचप्रमाणे तुम्ही मसाला बनवा आणि त्याच पद्धतीने मिरच्या पण भरा. आणि मसाला बनवताना लक्षात ठेवा, त्यात पाण्याचा वापर करा, म्हणजे मसाला सुट्टा होणार नाही. तेलाने मसाला सगळा भुरभुर असा होतो आणि सुट्टा होतो, त्याच्यामुळं तो आतमध्ये मसाला राहत नाही. तर बघा आता आपण मस्तपैकी ह्याच्यात आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं. पाणी शक्यतो तुम्ही गरमच ओता. बघा मिरचीतला मसाला बिलकुल निघालेला नाही आहे, आपण घातला तोच मसाला वर आहे. आणि आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. ही भाजी शक्यतो आपण लपतपीच बनवतो. तर आता बघा मिरच्या छान हलवून घेतलेल्या आहेत मसाल्यात सगळ्या. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया गरम. गरम पाण्याने कसं आहे भाजीची टेस्ट खूप छान लागते, गार पाण्याने भाजीची चव बिघडते, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वेळेस भाजी करताना सांगत असते. आता आपण ह्याला थोड्या वेळ झाकून ठेवूया 7-8 मिनटं. बघा आता मिरची झालेली आहे, मस्तपैकी शिजली बघा. आणि कलरसुद्धा मिरचीचा चेंज झाला आहे आणि भाजीचा कलर खूप सुंदर आलेला आहे. कसं आहे ना, प्रत्येकाच्या घरात एकतरी अशी व्यक्ती असते की म्हणते मला मिरची आवडत नाही, ही भाजी आवडत नाही. आमच्या घरातसुद्धा तसाच प्रकार आहे. माझ्या मुलीला आहे ना शिमला मिरची आवडत नाही, ती म्हणली माझ्यासाठी एक बटाटा त्याच्यात घाल, म्हणून तिच्यासाठी खास मी ह्याच्यात एक बटाटा घातलेला आहे. पण खरंच सांगते तुम्हाला, बटाटा घातल्यानंतर सुद्धा भाजी खूप सुंदर अप्रतिम झाली. बघा तुम्ही सुद्धा एखाद्या टायमाला बटाटा घालून बघा, बटाटा घालून सुद्धा भाजी खूप छान होते. प्लीज तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.